शेंबाळपिंपरी येथील डायरिया सदृश्य सात रोगाचे थैमान, एका बालकाचा मृत्यू तर शेकडो जण बाधित. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, प्रतिनिधी बापूराव कांबळे आणि मी सहसंपादक आदिल शेख. मागील एक महिन्यापासून पुसद तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या शेंबाळपिंपरी ह्या गावात डायरिया सदृश्य सात रोगाने आता गावात आणखीनच हात पाय पसरायला सुरुवात केली आहे. मागील काही दिवसा अगोदर एकाच वेळी अठ्ठेचाळीस लोकांना हागवक लागून दवाखान्यात उपचार करावा लागला होता. तेव्हा पुसद तालुका आरोग्य विभाग अचानक खडबडून जागा झाला होता व विशेष खबरदारी म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र शेंबाळपिंपरी व ग्रामपंचायत शेंबाळपिंपरी यांना सतर्क राहण्याचा सल्ला दिला होता. त्यानंतर हळूहळू प्रत्येक वार्डात डायरिया सदृश्य लक्षणाने बरेच पुरुष, महिला, बालक बिमार होऊन पुसद, हिंगोली, नांदेड, यवतमाळ येथील शासकीय व खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल होत असून आतापर्यंत शेकडो रुग्णांना ह्या बिमारीने गाठले असून बऱ्याच जणांच्या किडनी फेल्युअर होत असून बरेच जण मृत्यूशी झूज देत आहे. नुकतेच शेंबाळपिंपरी येथील वार्ड क्रमांक सहा ह्या दलित वस्ती बहुल भागात पुन्हा हागवक ह्या डायरिया सदृश्य साथरोगात बरेच जण नांदेड व यवतमाळ येथे रेफर केले आहेत. त्यात कालच वर वर्ग तिसरीत शिकणारा व एकुलता एक असलेला भागेश रमेश मनवर हा बालक एकाच दिवसात हागवक लागल्याने त्याला पुसद येथील शासकीय रुग्णालयात भरती केले होते. तेथे त्याची तब्येत अधिकच बिघडल्याने त्याला यवतमाळ येथे रेफर केले होते. पुढील उपचारासाठी नेताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे गावात हळहळीसह भीतीचे वातावरण तयार झाले. सदर साथरोगाविषयी आमचे प्रतिनिधी प्रतिनिधींनी प्राथमिक आरोग्य केंद्र शेंबाळपिंपरीच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निधी ह्याच्याकडून माहिती घेतल्यात. सदर साथरोग हा येथील दूषित पाणी पुरवठ्यामुळे होत असल्यामुळे आरोग्य विभाग सतर्क असून चोवीस तास सज्ज असल्याचे सांगितले. त्यामुळे ग्रामविकास अधिकारी श्री तुकाराम राठोड यांनी ताबडतोब गावातील पाण्याच्या स्रोताची तपासणी व दुरुस्तीसह दलित वस्तीतून वाहणारी सांडपाण्याची नाली दुरुस्ती करण्यासाठी सूचना केल्या आहे. चला तर पाहूया आपले प्रतिनिधी बापूराव कांबळे, शेंबाळपिंपरी येथून यांची खास खबर.
हे वार्ड क्रमांक सहा मधली पाईपलाईन आणि दलित वस्तीची आहे. दलित वस्तीची आहे. जो आज मुलगा वारलेला आहे त्याच्या घराकडे जाणारी पाईपलाईन आहे बघा. ही आता ही देवगवानची पाईपलाईन इथे येत आहे इथं आणि इथून ही सगळे लग्या दलित वस्तीमध्ये हे पाणी जाणार आहे पाहिजे. सांगा हे.
पाण्याचा आता सगळा स्रोत आता टाक्याला चाललाय.
हे सगळं टाक्याला चाल
टाक्याला, मोठ्या टाक्याला.